सगळ्यात पवित्र दिन आहे. पाचशे वर्षापूर्वी या श्रीरामाचं मंदिर उद्ध्वस्त झाले, त्याचे प्राणप्रतिष्ठा आज देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते होते. हा प्रत्येक भारतीयाला गौरवाचा दिन आहे. आणि प्रभू रामचंद्रानं सांगितलं, रामराज्य यावं, रामराज्य म्हणजे सर्वांना सुखीचे दिवस यावं, प्रयत्न करावे लागतात. आज नामदार विखे पाटलांनी जो कार्यक्रम घेतला, निळवंडे धरणाचं उजव्या कानाचं पाणी सोडलं आणि खऱ्या अर्थानं रामराज्याची कल्पना आणि शेतकरी सुखी व्हावा ही कल्पना आज प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापना दिवशी आपल्याला मूर्त स्वरूपात आणायची आहे. आणि माझ्या दृष्टीनं भाग्याचा दिवस आहे. ह्या निळवंड्याचे पायाभरणी हे धरणग्रस्त, माझा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त पाया भरणीचा कार्यक्रम झाला. अनेक वर्ष लागली धरण व्हायला आणि या धरणाचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे उजव्या कानाचं पाणी सोडणं. मला हे पूर्त पूर्ततेचं काम आपल्याकडनं होत आहे, याचा मनापासून आनंद आहे. ह्या धरणातला अनेक प्रश्न होते, ते प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागलं. मला एकदा कैलासवासी अण्णासाहेब शिंदे म्हणाले, मधुकर, निळवंडेचं धरण पूर्ण केल्याशिवाय माझ्या पिंडाला कावळा शिवणार नाही. मी धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं आणि धरणाला पूर्ण करण्याचं काम हे केलं. एक दिवशी आलो धरणाच्या साईटवर, प्रदक्षिणे युजीबीवर होते, दशरथ सावंत माझ्या बरोबर होते आणि मला मंत्रिमंडळात चान्स भेटला नाही त्या वर्षी, म्हणून आमदार म्हणून काम करतो, कामाला आलो. या प्रदक्षिणेने आणि सावंतांनी सांगितलं, वर भंडारदरा आहे, खाली निळवंडे, डावे उजवे किंवा पाईप आणि कॅनल होऊ शकतात आणि म्हणून पाईपच्या कॅनलचं सर्वेक्षण केलं. त्यावेळेचे मंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विशेष बाब म्हणून मान्यता दिली. पिंपरगाण्याचा पूल विशेष बाब मान्यता दिली. पण माझ्या नशिबी गमतीचे श्रेय भलतेच घेतात. पुलाचं काम आप दादांनी केलं नसतं, मी केलं नसतं तर उड्डाण पूल झाला नसतं. या डाव्या उजव्या कॅनलचं काम बिन विजेचं पाणी मिळतंय, हे भाग्य आपल्याला मिळालंय. म्हणून त्या आजच्या प्रसंगी मनापासून आभारी. निळवंडे हाचा पाण्याचा आपल्याला भाग्य मिळालं की या देशाच्या पंतप्रधानांना लोकार्पण करणं हे महाराष्ट्रातल्या इरिगेशन खात्यातला इतिहास आहे की पंतप्रधानांना येणं, धरण होणं, त्याच्या मागे विखे पाटलांची प्रयत्न आहे. याच्यासाठी पैसे कमी पडू नये, केंद्राचं निधी होऊ नये, म्हणून सगळ्या प्रयत्नांना निळवंडे आज पूर्णत्वास झाले. निळवंडेचे अजून फार अपुरे काम आहे की शेतकऱ्याच्या पाटचाऱ्याला पाणी द्यायचे, ते काम काम पुरे व्हायचे व्हायचे आणि ते करावं काम आपल्याला करायचे. म्हणून अजून देखील दोन चार प्रश्न आहे. पुनर्वसनाचे अजून काही लोकांना शिल्लक आहे, सरकारने जमीन शिल्लक नाही, म्हणून ते जमिनीचे प्रकरण व्हावी म्हणून राधाकृष्ण विखे पाटलाकडनं आणि मुख्यमंत्र्याकडनं मिळावे. कॅनलचं पाणी आपण पाहतोय समोर, ताडपत्री आखले पण शेतातून पाणी उपळले, शेताच्या उपळलेल्या पाण्यात नुकसान भरपाई मिळावी आणि त्या नुकसान भरपाई मिळावी आणि लाईनिंगचं काम ताबडतोब. जिथे तुम्हाला वाटतंय की पाणी उपळायचं तिथं त्या क्षेत्रातला लाईनिंगचं काम चालू चालू करा आणि शेतकऱ्याची ज्यांची नुकसान झाली त्यांना मदत मिळावी. आजच्या या शुभप्रसंगी असे अकोले तालुक्यातल्या विकासाच्या अनेक कल्पना आहेत होत्या आणि मी मना मनापासून समाधानी आहे. कोणाच्या आयुष्यात हे भाग्य लिहिलं की त्या धरणाचं आणि धरणाचं शेतकऱ्याला पाणी देणं, त्याच्यापेक्षा अकोले तालुक्यात छोटी मोठी अनेक धरणं बांधलेली आणि हे विकासाचं काम होतंय. मला बोलवा नका बोलू, काही काही माझ्या मनात नाही. कोणी काही म्हणू त्याच्या त्याची चिंता नाही. रोज शिवे देव निंदा करू त्याची चिंता नाही. परमेश्वराचा आणि श्रीरामाचा आशीर्वाद आहे म्हणून हा कार्यक्रम श्रीरामानं माझ्याकडनं घडवून आणला. हे भाग्य आणि हे भाग्य कोणाला? अकोले तालुक्यातल्या छोट्या छोट्या गरीब माणसांना विचारलं, पिचडनं काय केलं, तर पिचडनं काय केलं हे सामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे, ते कधी विसरणार नाही. मला हे भाग्य परमेश्वरानं दिलंय. तर इथून पुढे आता वय झाले, थकले, परंतु पुढचे कामं या तरुण पिढीने करायची आहेत आणि चांगल्या विकासाच्या दृष्टिकोन असलेले काम करायचे. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांना यांच्या मागे बाळासाहेब विखे पाटलांचा आशीर्वाद होता आणि त्यांनी या कामी सतत मदत केली आणि ह्या पुढच्या पिढीकडं हे काम सोपवायचे म्हणून आम्हाला असा पुत्र व्हावा की पुत्र व्हावा की वडिलाचं नाव सांगण्याच्या ऐवजी पोराचं नाव सांगेल, इतकी कर्तबगारी मुलाकडनं अपेक्षित आहे आणि ते आपण रास्ते. पुन्हा एकदा आपण सगळेजण आलात आणि या पावनदिनी ह्या धरणाचं शेतकऱ्याचं, खरा शेतकऱ्याची दुष्काळी शेतकरी, दुष्काळी शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाण्याचं भाग्य आपल्याला लाभलंय. म्हणून ये येऊ या आनंदाच्या क्षणी मी सगळ्या काम मदत करणारा गार्डन म्हणून या प्रसंगी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सहकार्य केलेलं निळवंड्याच्या प्रश्नात त्यांच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि हे पाणी जे सुटलंय ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या पोचव आणि कर्डिले साहेबांच्या विशेष दुष्काळी भागात पाणी कधी कधी परंतु ह्या पाण्याला आता अडचण नाही, पाण्याचा सदुपयोग करा हे एवढं बोलतो. आणि या तालुक्यात या जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी प्रश्न सोडवायचं काम करा आणि करा, त्याला पाण्यावरनं राजकीय श्रेय राजकीय मारामारी करू नका. आणि हे हे विचार आणि अजून पाण्याला निर्मिती कसे करायची, डोंगरावरनं पाणी कोकणात वळवायचे, ते वळवायचं पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यात पाणी घेतलं तर गोदावरी खोरे संपन्न होईल. असेच प्रकल्प पूर्ण व्हावे ही सदिच्छा अगस्ती महाराजांच्या पावन भूमीत प्रभू रामचंद्राचं पाय लागले म्हणतात, त्या राम त्याच्या त्याद्वारे विकास झाला. आमच्या निळवंड्याच्या धरणात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी हे धरण बांधलंय, म्हणून आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा पाय लागले, त्यांच्या हस्ते धरण उघडलं आणि नरेंद्र मोदींच्या कमीपणा येऊ नये एवढं आम्हाला काम करावं लागेल, तेच काम काम आपण करा. पुन्हा एकदा या प्रसंगी राधाकृष्ण विखे पाटील, कर्डिले साहेब, सुजय विखे पाटील या सगळ्यांनी मला बोलावला आमंत्रण दिलं, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.